श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अनेक सदस्यांना गणेश स्थापना मुहूर्त व अकस्मात येणाऱ्या अडचणींबद्दल खूप शंका मनात आहेत. तर काही प्रश्न आहेत, त्या सर्वांची उत्तरे आपण आज बघणार आहे. गणेश स्थापनाबद्दल जे शंका आहे त्याचं निरसन कसं करायचं हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर आज आपण जे प्रश्न बघणार आहे त्यापैकी कोणते ना कोणते प्रश्न हे कोणाला तरी पडले असतीलच, तर त्या सगळ्या प्रश्नांची आपण उत्तरे बघणार आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं सबस्क्राईब करा. चला तर मग बघूया प्रश्न आणि त्यांची उत्तरे. तर पहिला प्रश्न आहे, गणेश स्थापना मुहूर्त कोणता? गणेश स्थापना हे तिथीप्रधान व्रत असल्यामुळे भाद्रपद शुद्ध चतुर्थी दिवसभरात कधीही, पण शक्यतो सूर्योदयापासून मध्यान्हीपर्यंत कधीही स्थापना करू शकतो. उशीर होणार असेल तर दुपारपर्यंत संकल्प करून दुपारी स्थापना झाली तरी चालेल. त्यासाठी विशिष्ट विशिष्ट नक्षत्र, योग, स्थिर राशींचा कालावधी, भद्रा, चौघडिया मुहूर्त म्हणजेच अमृत किंवा लाभ इत्यादी पाहण्याची गरज नाही. आता काहींना प्रश्न पडतो, जर घरातील महिना महिला गर्भवती असतील तर मूर्ती विसर्जन करायचे की नाही करायचे? तर याला काहीही शास्त्रीय आधार नाही. आपल्या घरात नवीन बाळाचे आगमन होणार असते, अशा वेळेस सर्वांची मने हळवी झालेली असतात व त्यावेळी गणेशाचे बालरूप कसे विसर्जित करावे असा भोळा समज त्यामागे आहे. तर आपण मूर्तीचे विसर्जन करू शकता, त्याला काही बाधा नाही. अशौच म्हणजे सोयर किंवा सुतक आल्यास गणपतीनंतर बसवला तर चालेल का? तर पार्थिव गणपती पूजन हे एक व्रत आहे, कुलाचार नाही. त्याचा एखाद्या वर्षी लोप झाला तरी चालतो, पुढील वर्षी बसवता येते, काही हरकत नाही. पार्थिव गणेश स्थापना करण्याचा भाद्रपद शुद्ध चतुर्थी हा एकच दिवस असल्याने त्या दिवशी जमले नाही किंवा चतुर्थीपूर्वी अशौच संपत नसेल तर त्या वर्षी गणपती बसवू नये. येथे स्थापना दिवस महत्त्वाचा असल्यामुळे पुढे कोणत्याही दिवशी स्थापना करता येणार नाही. म्हणून जर अशौच असेल तर गणपती जर तो दिवस जर चुकला तर नंतर बसवायचा नाही, तो पुढच्या वर्षी बसवायचा. बरेच जणांना वयोमान, प्रकृती अस्वास्थ्य यामुळे दहा दिवस गणपती पूजन शक्य होत नाही, तर पाच दिवसात विसर्जन केले तर चालेल का? तर याचं उत्तर आहे, घरात कुणीही करणारे नसेल तर अडचणीच्या काळात दीड दिवस, तीन, पाच किंवा सात दिवसात विसर्जन आपण करू शकतो. गणेश स्थापना झाल्यावर अशौच आले तर लगेच दुसऱ्या व्यक्तीकडून गणेश विसर्जन करून घ्यावे. अशौच आल्यावर घरात पार्थिव गणपती ठेवू नये, तो लगेच विसर्जित करून टाकावा.
तर काहींचा प्रश्न असा असतो की आम्ही Ganesh murti भंगली होती तर आम्ही नवीन आणून बसवली, ते कितपत योग्य आहे? तर गणेश स्थापनेनंतर मूर्ती भंगली तर लगेच विसर्जन करावे आणि दुसरी मूर्ती आणून परत प्रतिष्ठा करू नये. जर प्रतिष्ठा होण्यापूर्वी मूर्ती भंगली असेल तर मात्र नवीन आणून बसवू शकता, पण प्रतिष्ठा झाल्यानंतर जर ती मूर्ती भंगली असेल तर ती विसर्जित करून टाकावी. जर एखाद्याचे वडील स्वर्गवासी झाले पण सव्वा महिना झाला नाही तर गणपती बसवावा का? चौदा दिवस झाल्यावर उदक शांती झाल्यावर सर्व व्रते देवकार्य करता येतात. त्यामुळे आरास न करता साध्या पद्धतीने व भक्तिभावाने गणेश स्थापना करायलासाठी काही हरकत नाही आहे. आता काही जण दरवर्षी गावाकडे मोठ्या भावाकडे गौरी गणपतीचा सण साजरा करतात, पण यंदा जाणे जर शक्य होत नसेल तर आम्ही वेगळ्या गौरी गणपती बसवू शकतो का? तर हो, जे भाऊ वेगळे वास्तव्यास आहेत, ज्यांची चूल वेगळी आहे, त्या सर्वांना वेगळे व्रत करण्याचा अधिकार असतो. प्रतिवार्षिक व महालय श्राद्धसुद्धा वेगळे करावे लागते. आता जी मूर्ती आपण मार्केटमधून घरी आणतो, जे पार्थिव Ganesh murti आणतो, त्याचा आकार किती असावा? तर घरी मातीची मूर्ती स्वतः तयार करून त्याचे प्रतिष्ठा व पूजन करावे व ती मूर्ती वाहत्या पाण्यात जलाशयात विसर्जित करावी असा विधी आहे. त्यामुळे त्याबद्दलचे विशिष्ट नियम नाहीत. तुम्ही कितीही मोठी किंवा कितीही छोटी आणू शकता. आता गावोगावात सार्वजनिक गणपतीची स्थापना होते, मंडळ असतं, मंडळामध्ये गणपती बसवतात. पण जर यावर्षी सार्वजनिक गणपती स्थापना करता येत नाही, मग घरामध्ये स्वतःचा एक आणि सार्वजनिक एक असा गणपती बसवला तर चालेल का? तर गणेश स्थापना हे एक व्रत आहे, त्याला सार्वजनिक स्वरूप लोकमान्य टिळकांनी दिले. त्यावेळी स्वातंत्र्य लढ्याची पार्श्वभूमी होती, त्यामुळे घरात फक्त वैयक्तिक व्रताचा गणपती बसवावा, दोन गणेश स्थापना एकाच घरात करू नये. म्हणून जर आई वेगळी राहत असेल, मुलगा वेगळा राहत असेल तर आईकडे वेगळा आणि मुलाकडे वेगळा असे दोन गणपती बसवू नये. जर मुलांनी बसवला तर आईनी आईनी बसवायला नको आणि आईनी जर बसवत असेल तर मुलांनी बस बसवायचा नाही. जर घरात किंवा कुटुंबात चैत्रशुद्ध प्रतिपदा अर्थात गुढीपाडव्यानंतर पण गणेश चतुर्थीपूर्वी मृत्यू झाला असेल तर त्यांनी गौरी गणपती बसवू नयेत असा काही नियम आहे का? तर पार्थिव गणेश स्थापना हे आपल्याला माहिती आहे व्रत आहे आणि आईवडील गेल्यावर मंगल कार्य कार्यासाठी जरी वर्षभर वर्षभर अशौच असले तरी कोणतेही व्रत किंवा उपासना करण्यास काहीच हरकत नाही, फक्त रोषणाई आणि समारंभ नको असते. तर गणपतीची स्थापना झाल्यानंतर जर घरात मृत्यू घडला तर मृत व्यक्तीच्या अंत्यसंस्काराच्या आधी गौरी गणपतीचे विसर्जन करून टाकावे.
का? तर हो, घरामध्ये व्यक्ती मृत झाली की लगेच दुसऱ्या कुटुंबातील कुणाकडूनही गणेश विसर्जन करून घ्यावे. गौरी पण कुणाकडून उत्स्थापना करून घ्यावी. आता विसर्जनाचा दिवस शनिवार आल्यास शनिवारी विसर्जन करू नये, दुसऱ्या दिवशी करावे असे काही जण म्हणतात, तर हे खरे आहे का? तर असा कोणताही नियम धर्मशास्त्रात नाही. गणेश व्रताचे विधान ठरलेले असते, त्यात बदल करू नये. आता मृत्यूसारखेच जर गौरी गणपती बसल्यानंतर जर घरातील स्त्री बाळंतीण झाली तर काय करावे? तर गणेश स्थापनेनंतर घरात सोयर आले तर दुसऱ्या कुटुंबातील कुणाकडून पुढील पूजा आरती करून नंतर विसर्जन करावे. आता मूर्ती विसर्जनासाठी नेताना घराबाहेर किंवा रस्त्यात भंग पावली तर काय करावे? स्थापना केलेली मूर्तीची उत्तर पूजा झाल्यावर भंगली तर काही दोष राहत नाही, ती विसर्जित करावी. आता आई मुलाप्रमाणेच जर चार भाऊ असतील, ते चार वेगवेगळ्या गावात राहत असतील तर ते चारही भाऊ आपापल्या घरी स्वतंत्रपणे गौरी गणपती बसवू शकतात का? गौरी गणपती किंवा इतर कुळाचार हे आपल्या मूळ गावी मूळ घरातच साजरे केले पाहिजेत असा नियम आहे का? तर ज्यांचा अग्नी वेगळा आहे, म्हणजे ज्यांची चूल वेगळी आहे, व्यवहार वेगळे झाले आहेत, देवघर वेगळे आहे, त्या प्रत्येकाला वेगळे व्रत करण्याचा अधिकार असतो. मूळ गावी सर्व व्रते करावीत असा कोणताही नियम नाही. एकत्रित का करतात? तर त्यामुळे सर्व कुटुंबातील सदस्य त्या निमित्ताने एकत्र येऊन आनंदात साजरा करतात, एकमेकांना भेटतात, सुखदुःख वाटून घेतात, आनंदात समारंभ साजरा करतात. त्यामुळे वेगळा गणपती प्रत्येक घरी स्थापना करता येते. बरेच जण घरी बकेटमध्ये, हौदात गणेश विसर्जन करतात. काही जण फुलझाडाच्या कुंडीत ठेवतात. हे शास्त्रीयदृष्ट्या योग्य आहे का? तर गणेशाचे वाहत्या पाण्यात, सरोवरात, समुद्रात विसर्जन करावे असे शास्त्र सांगते, परंतु मूर्ती मात्र मातीची हवी, कारण मातीची मूर्ती असेल तर पाण्याचे प्रदूषण होणार नाही. त्यामुळे शक्य असल्यास मूर्ती ही मातीचीच घ्या. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.